सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
मराठी बोला, कळतं त्याला मराठी.
एक मिनिट,
त्याचा शूट करा.
आणि
ए वरती उचलून घे ना, उचलून घे ना तो बॅनर, तो फोटो, हे व्हिडिओ काढू दे, आपण उचलून घेऊ.
आपला बॅनर समोर लावा.
यांचा विषय असा आहे, आम्ही मनसेतर्फे हे सर्व आम्ही क्लिअर करत आहोत की ते रेल्वेतर्फे
उसका तीन तीन हजार रुपये ले रहे हैं. ये साढ़े सात सौ है ना, तीन तीन हजार रुपये ले रहे हैं फोर व्हीलर का, साल का पैसा ले रहे हैं. ये साढ़े चार सौ सात सौ रुपये ले रहे हैं.
हम लोग ने लास्ट मंथ में भी आपको लेटर दिया था, लास्ट मंथ में भी दिया था, तो आपने उसमें कुछ एक्शन लिया क्या?
हेलो,
तो बताया, बोला है क्या जहाँ से ये निकलता है कोटा पे एंड पार्क का?
काय
आपने ये दिया पहले.
यस.
बोलो पार्किंग का इंचार्ज कौन है? बुलाओ बुलाओ, ये क्यों बंद कर दिया है? हाँ? ये गाड़ी का आगे
त्यांच्या गेटच सकाळी उघडायचा नाही ना, मग तुला जमत नाही तर लोकांना कशाला अटकवतो?
एक रिक्षा उभी, एक गाडी उभी, बाईक उभी.
गाडी दिली काढून.
एकदम सामने रखवा
सामने दिखना चाहिए ना, सामने दिखना चाहिए.
हा काढला का नाही? हा
ये पूरा शटर
ह्या बोर्डपेक्षा इम्पॉर्टंट हा बोर्ड हा बोर्ड इथे लावून टाका, संपला विषय.
महिन्याला हिशोब करा ना, पाच साला आपको दिया था ना मैंने? पाँच छः पाँच छः लाख का करता है.
आपण सर्वसामान्य नागरिक लढतो आणि ऐन टायमाला निवडणूक आली तर ते आपल्याला विसरतो, आपल्याला बघतच नाही मनसे. फक्त पाकिट घेतली ना निवडणूक की तो आपल्याला कोण तेव्हा मनसे आठवत नाही, बाकीचे पक्ष आठवतात.
दे पैसे दे.
दाखवा दाखवा इकडे. हा या.
लावत होतो. रेट दिल्याप्रमाणे हा रेट पहिला बोर्ड नव्हता लावला, बोर्डचा फोटो काय बोर्ड नव्हता लावलेला होता. तो आता हा- लावल्यामुळे मनसेमुळे मनसे कार्यकर्त्यामुळे आम्हाला ते माहीत पडलं आणि आम्हाला जे उरलेले पैसे मासिकमध्ये साडेसात सातशे रुपये घेतलेले ते मला चारशे पन्नास रुपये उरलेले पैसे मला मनसेने आंदोलन केल्यामुळे ते आम्हाला परत भेटलेले आहेत. त्या मनसेंचे आणि कार्यकर्त्यांचे खरंच खूप आभार.
नाही नाही हे तुम्ही बोललात ते एकदम बरोबर बोललात की ते चुकीच्या पद्धतीने पैसे घेत होते, याची काही कल्पना आम्हाला नव्हती. पण हा जो प्रकार आहे इथे सातशे रुपये घेतात, हा निव्वळ इथल्या पुरताच नव्हे, आता इथे त्या साईडला पण पार्किंग आहे. मी अगोदर तिथेही करत होतो, तिथेही आम्ही सातशेच पे केलेत आणि गेले कैक महिने मी इथे सातशेच दिलेत. आज आम्हाला पहिल्यांदा बोर्ड लावल्यामुळे कळलं आहे की ॲक्च्युअली गव्हर्नमेंटच्या नियमानुसार साडेचारशे रुपये नियमानुसार पेएबल आहे आणि याची जनजागृती मनसेच्या कार्यकर्त्याने केली. त्यामुळे मी शतशः त्यांचे आभारी आहे की असं तुम्ही जनजागृती करत राहा आणि लोकांना हेल्प करत राहा. तुमच्यामुळे खूप सारे लोकांना हेल्प होते आणि खूप गोरगरिबांचे पैसे वाचतात. त्यासाठी खूप खूप thank you मनसेसाठी आणि राज साहेबांसाठी thank you so much.
Railway करून दिलेला आहे, पण तिथून नागरिकांची लुटमार करते असा मनसेचा आरोप आहे. आज तुम्ही ते पाहणी केली आहे, काय सांगाल?
सन्माननीय सर्वांचे लाडके राजसाहेब ठाकरे, आम्ही डोंबिवली उपशहर अध्यक्ष राजू पाटील आहे, विभागाध्यक्ष रितेश म्हात्रे आणि उपशहर प्रेम पाटील आणि सुमिता थत्ते हे शहर सचिव आहे आणि आम्ही मनसेच्या पदाधिकारी इथे जमलेलो आहोत. आमच्या विभागाध्यक्ष रिते रितेश म्हात्रे यांच्या निधना निधनास असे आले की इथे पे अँड पार्किंगचं इथे लोकांची फसवणूक होत असून सन्माननीय राजसाहेब साहेबांनी सांगितलं आहे की जिथे जनतेचा अन्याय होत असेल, फसवणूक होत फसवणूक होत असेल तिथे तुम्ही ठामपणे उभे राहा आणि जनतेला न्याय द्या. आज रेल्वे रूलनुसार पे आणि पार्किंगचं रेट इथे आम्ही आलो असता दुप्पट पद्धतीने घेत असून आम्ही त्यांना विचारलं असता आम्हाला हमरी तुमरी आणि उलट उलट बोलणं आणि इथे समोर दिसते गेट लावणं हे यांचं जबरदस्ती आणि दमदाटी असा प्रकार चालू आहे. त्यांना आम्ही तडेतोड उत्तर देऊन ते आम्ही आता वरिष्ठ रेल्वे अधिकारी यांची भेट घेऊन आम्ही जनतेच्या अन्यायावर नक्कीच याच्यावर आम्ही तडजोड करून आणि त्यांना न्याय मिळवून देऊ. आणि हे जी जबरदस्ती चालू आहे पे अँड पार्किंगची रूल रूल न बाळगता त्याच्यावर आम्ही नक्कीच आम्ही मनसेतर्फे आम्ही आंदोलन करू किंवा त्यांना मनसे स्टाईलने आमचा दणका दाखवू. हे आम्ही इथे आता तुमच्यासमोर तुमच्या माध्यमातून आम्ही या सर्व गोष्टी सांगत असून आणि आता त्यांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न केले. अजूनही आम्ही एक दोन वेळा समजू आणि रेल्वे अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करू आणि तरी ना ऐकले तर मनसे स्टाईलने आम्ही आंदोलन करून त्यांना चोख उत्तर देऊ.
नियमा नियम नियमाचं उल्लंघन करून वाजवी दराने ते पे अँड पार्कचे पैसे घेतात. हे लुटमार केल्याचा मनसेचा आरोप आहे. तुम्ही आज काय केलेलं आहे आणि तुम्ही त्याच्यानंतरची भूमिका तुमची काय असणार आहे?
बरं, जय महाराष्ट्र. अ, कल्याण डोंबिवली शहर हे मध्यमवर्गीयांचं माहेरघर समजलं जातं. सर्व मध्यमवर्गीय या ठिकाणी राहतात. जास्तीत जास्त लोक मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी कामधंद्याला असतात. बाहेर लोक गाड्या लावल्या तर पोलीस वाहतूक शाखेचे लोक उचलून घेऊन जातात. म्हणून रेल्वेचं हे पे अँड पार्क इथे आहे. पण अ, या ठिकाणी आता असं निदर्शन आलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयामध्ये अनेक तक्रारी आल्या की या रेल्वेच्या पार्किंगमध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. म्हणजे जे रेल्वेचे जे नियम आहेत ते नियमाला धरून इथे पैसे वसूल केले जात नाही, ते अव्वाच्या सव्वा दर्जाच्या हिशोबाने इथे पैसे वसूल केले जातात. अशा बऱ्याचशा तक्रारी इथेच म्हात्रे आमचे विभागाध्यक्ष असतील, राजू पाटील असतील, सुमेधा ताई असतील, महिला मंड महिला असतील, सर्व वाहतूक सेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे अनेक वेळा या ठिकाणी तक्रार आली आहेत. या तक्रारीचं निवारण करण्यासाठी, त्यांची भेट घेण्यासाठी, त्यांच्याशी वार्तालाप करण्यासाठी आम्ही ठिकाणी आलो तर त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली, अरेरावीची भाषा दिली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अ, शहराचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आम्ही ह्या आमच्या पद्धतीने त्यांना हिसका दिलेलाच आहे आणि पुढील कारवाई आम्ही पुढील जे अधिकारी आहेत रेल्वेचे त्यांच्याशी आता जाऊन बोलणार आहोत आणि या नियमाला धरून आहेत का हे त्यांनाही देखील प्रश्न विचारणार आहोत की तुमच्या मार्गदर्शनाने हे काम चालतं का? असं जर होत असेल तर आम्ही म- महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही आमच्या पद्धतीने काम करू. धन्यवाद.